तीन धरणाचं पाणी माढा तालुक्यात पहिलं रात्रीत शिरलं आणि आम्हाला थोडा वेळ भेटला.
हां,
मग आम्ही सकाळी जाऊन आदल्या दिवशी रात्री बऱ्यापैकी लोकांना हे केलं होतं, बाहेर काढलेलं.
सावध केलं.
शेठ लोक ऐकत नव्हती, कारण का तर लोकांना विश्वास होता की पाणी इथं आतापर्यंत आलं ना, आता कसं
सीना कोळेगाव म्हणून वर आहे.
कधी आलं नाही.
येणार, म्हणून अशी अडकलीत लोक.
हा हा हा.
पण यांनी सगळे अलर्ट करून लोक बाहेर काढली, परत बोटीनं
काढले.
नाही, आपण ते माढा तालुक्यामधलं ते गाव कुठलं ते
काढली.
केवळ
हा
तेवढं आपण गेलतो ना.
दोघ जण
आपण गेलतो. हां, तर ते पाहिलं ना, ते बरोबर आहे. कसं झालं, आमच्याकडं पण पाणी दरवेळेलाच येतं, ते आम्हाला थोडक्यात सवय झालेली आहे. पण ते रात्रीचं पाणी आलं झोपेत तर अडचण होते ना. दिवसा आलं, संध्याकाळपर्यंत आलं, झोपायच्या आतपर्यंत आलं तर काहीतरी करता येतं.
इथं संधी मिळाली. सीना कोळेगाव म्हणून वर धरण आहे. मराठवाड्यातला सगळा जी पाऊस पडलेला आहे ती सगळा शिनीला आला, सीना नदीला.
होय काय?
हम्म, त्यामुळे पूर आला ना. ह्याच्या आधी कधी म्हणजे नाहीच.
सर दुसरं काय होतंय, असा विषय व्हायला लागलाय.
काय आलं? हां,
स्थानिक अ, ग्रामपंचायतीने राष्ट्रवादीच्या सत्ता आहे आणि त्या सत्तेच्यानुसार कसं व्हायला, याद्या खालवरी करायला लागलेत. दलित वस्ती, गोरगरीब दलित वस्तीच्या लोकांना न्याय भेटत नाही आणि राजकीय हेतूतून याद्या व्हायला लागल्यात पुढच्या दृष्टिकोनातून.
असं होणार नाही.
असं सर झालंय बऱ्यापैकी. देगाव, हो, देगाव देगावला असं बऱ्यापैकी
असं एखादं उदाहरण असलं तर ऐका
कुठल्या याद्या,
झालंय सर.
मी काय बोलतो,
कशाच्या याद्या?
अं, म्हणजे ते अं, ज्या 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 ह्याच्यामध्ये पाणी शिरलंय, घरामध्ये पाणी पोचलंय त्या लोकांच्या, असा विषय झालाय आणि बऱ्यापैकी तसं
घरात पाणी गेलं. सुरुवातीला कसं होतं, जिथं पाणी गेलं ते सगळे आयडेंटिफाय होते, पण नंतर मग बरेच लोक म्हणायला लागले मग ते हा आम्हाला पण नाही झालं, आमच्याकडे पण नाही झालं.
हां, आमच्याकडं पण गेलं, आमचं असं पण नाही, तसं नाही, तुम्ही खात्री करा.
सर मग सर यांनी
त्यात अडचण काय येते म्हणजे आपण लोकांना काही लोकांना स्थलांतरित केलं,
खात्री करून करा काय.
हां,
त्यांच्या घरात ऍक्च्युली पाणी गेलं नाही पण खबरदारीचं म्हणून स्थलांतरित केलं, मग ते लोक पण म्हणतात की मग आम्हाला पण द्या.
नाही ना, असं नाही ना,
सर स्पॉट स्पॉट व्हिजिट करायला लावली तर बरं होईल.
होईल ना ते.
हां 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 व्हेरीफाय करून अहो जवळ
व्हेरीफाय करू आपण, आपले वरिष्ठ आहेत त्यांचे
नाही नाही, गेलेलं त्याचं राहणार नाही कुठलं.
आपण ॲप्लिकेशन बी केले आणि ते लोक वंचित राहिलेले आणि जिथं ज्या लोकांच्या वस्तीने पाणी
व्हेरीफाय करू, आणखीन आपण मदत देतोय.
ज्यांचं खरोखर गेले ते वंचित राहता कामा नये
गेलं नव्हतं ना सर,
तुम्ही रावसाहेबांना येऊन
ज्या
आणि ज्यांचं
जा.
लोकांच्या
नाही गेलं
वरिष्ठ एक दोन लोक मी नेमतो,
वस्तीने पाणी गेलं नव्हतं सर तिथं पैसे वाटलेत सर. असा विषय झालाय. माझा काय तुमच्यावर आक्षेप नाही, फक्त ज्या लोकांना पैसे मिळायला पाहिजे होते त्या लोकांना मिळालेले नाहीत सर.
जे वरिष्ठ
नाही, मग ते चुकीचे होते.
हां,
त्यांचे कोण हे असतील ना आपले विस्तार अधिकारी किंवा मंडळ अधिकारी यांच्या मार्फत पाहणी करू तुमची यादी, त्यातले जे आहेत त्यांचे पैसे करू.
नाही, पण त्यांनी काय सांगितलं आता ऐका, त्यांचं काय म्हणणं आहे, काही ठिकाणी राजकीय पार्श्वभूमी थोडीफार येते नाही, त्याच्यातला भाग नाही,
आहे आहे सगळीकडे ते आहे.
आणि गाव पातळीवर भरपूर आहे तसं.
ते आम्ही पण त्याच्यामध्ये आहोत. परंतु ते जे सांगतात, ज्याला खरोखरच झाले आणि त्याला मिळालं नसेल तर तिथला जो कोण आपला अधिकारी तो मग दोषी राहील.
त्यांच्या गावामध्ये काय झालं म्हणजे पन्नास जणांना जवळपास गेलेत पैसे आणि आणखीन त्यांचं म्हणणं आहे की शंभर लोक आणखीन आहेत ज्यांना नव्वद लोक आहेत, ते
शंभर नाहीत सर, नव्वद लोक वंचित राहिलेत. मी तेवढे घ्या म्हणून
ते गेलंय का?
व्हेरीफाय करतो आम्ही.
हा दिले गेलेत, त्यासाठी मी पाठपुरावा करतो सर.
आता देगाव आहे ते गोगावती नदीच्या काठावर आहे, गोगावतीला एवढं पाणी भरत नाही,
आणि आपलं सर आमदार साहेबाची बी व्हिजिट झाली सर आपल्या वस्तीला, आमदार साहेबाची, खरे साहेबाची बी व्हिजिट झाली.
त्यांची यादी व्हेरीफाय करतो आम्ही.
जर खरोखरच झालं असेल ते राहणार नाहीत. आणि तुम्हाला पण सांगतो की जी काय वस्तू आहे खात्री करा,
नाही ते दोन नेमतो अधिकारी तेवढे आणि तिथून व्हेरीफाय करून देतो.
जे मग तिथं कोण असेल त्याला चालेल चालायचं. मग आपण.